योगेश्वरी त्रिपुर सुंदरी कोकणात असताना तेथील कोकणस्थ लोकांची ती कुलस्वामिनी होती. आता तिचे निवासस्थान बदलले तरी कोकणस्थांच्या श्रद्धास्थानी बदल झालेला नाही. आजही ती अनेक कोकणवासियांची कुलदेवता, कुलस्वामिनी आहे. कोकणातील अनेक गावात म्हणूनच जुगाई म्हणजेच जोगेश्वरीची मंदिरे पाहायला मिळतात. मराठवाड्यातील ही देवी कोकणवासियांची कुलस्वामिनी कशी झाली याविषयीचे कुतूहल दूर करणारी आणखीन एक लोककथा श्री जोगळेश्वर यांनी आपल्या सह्याद्री नावाच्या ग्रंथात सांगितलेली पाहायला मिळते. ती कथा अशी की भगवान परशुरामाने कोकण भूमीची निर्मिती करून तिथे वास्तव्य करीत असता कोकणपट्टीच्या समुद्र किनाऱ्यावर एके दिवशी त्यांना चौदा लोकांचे मृतदेह वाहत आलेले दिसले. परशुरामांनी त्या तरुण मृतदेहांना समुद्रातून बाहेर काढून सजीव केले. पण ते तरुण मृत झाल्यावर त्यांना चितेवर घातल्याची वार्ता सर्वत्र पसरली होती. त्यामुळे या पुनरुज्जीवित झालेल्या चित्पावनांना कोणीही आपली मुलगी देण्यास तयार नव्हते. म्हणून वधू संशोधन करीत शेवटी हे सारे परशुरामासमवेत श्री क्षेत्र आंबेजोगाईस येऊन पोहोचले. त्यांनी तेथील नागरिकांजवळ आपला येथे येण्याचा मनोदय व्यक्त केला आणि तिथल्या लोकांनी एका अटीवर त्यांना आपली मुलगी देण्याची तयारी दाखवली. ती अट अशी होती की या तरुण नवदाम्पत्यांनी आणि पुढे त्यांच्या वंशजांनीही येथील योगेश्वरी देवीसच आपली कुलस्वामिनी मानून तिची पूजा अर्चा आणि आराधना करावी, अशी ही साधी सरळ अट मान्य करून त्या तरुणांनी तिथे आपले यथाविधी विवाह केले आणि आलेली सर्व मंडळी मोठ्या संतोषाने वाजत गाजत कोकणात आपल्या स्वगृही परत आली. तेव्हापासून चित्पावन समाजाची आंबेगावची योगेश्वरी देवी त्यांची कुलदेवता झाली. याच संदर्भातली आणखीन थोडीशी निराळी पण वास्तवाच्या जवळ जाणारी ही एक लोककथा सांगितली जाते. भगवान परशुरामांनी समुद्र हटवून किनाऱ्यावरील भूमी लागवडीयोग्य बनवल्यावर तिथे शेतीवाडी करण्यासाठी त्यांना मनुष्यबळाची आवश्यकता वाटू लागली. अशा माणसांच्या शोधात फिरता फिरता ते आंबेजोगाईस आले. तेथील चौदा गोत्राची साठ कुटुंबे घेऊन कोकण किनाऱ्यावर आले आणि तिथे त्या कुटुंबाची त्यांनी एक वसाहत निर्माण केली. अशा रीतीने कोकणात येऊन स्थायिक झालेल्या त्या कुटुंबियांची कुलदेवता योगेश्वरी माताच होती. तीच पुढे कायम राहिली. म्हणून या चौदा गोत्रातील साठ कुळाची कोकणवासी मंडळी आपल्या कुलदेवतेच्या दर्शन पूजेसाठी नित्यनेमाने आंबेजोगाईस येत राहिली.